हे तुम्हाला जे दिसतंय ते प्युअर तूप आहे, घरी बनवलेलं, पण म्हशीच्या दुधाचं. तर तुम्ही नेहमी विचारत असता की तुम्ही कसं डाईट असतं, नॉर्मल सगळं डाईटमध्ये असतं. गोड जरा खायला कमी केलं पाहिजे, पण मी थोडं प्रमाणात खाते असं वाटतं. बाहेरचं काहीही जास्त नसतं घरी माझ्या. तर हे तुम्हाला हा डब्बा दिसतो, 1 लिटर दूध घेते मी आणि मला वाटतं 10 दिवसाचं इतकं तूप निघतं, एकदम चवीला छान असतं. तर स्वतःकडे लक्ष द्या. दूध जेव्हा तुम्ही घेता छान म्हणजे तापवा त्याला स्लो गॅसवरती आणि त्यानंतर तुम्ही त्याचं साय काढा, त्याच्यात दही टाकून 8 दिवसाची साय जमा करायचं आणि मिक्सरमधून तुम्ही ताक करायचं. लोणी निघतं, लोणी स्वच्छ धुवायचं आणि ते कडकडून तापवायचं आणि असं तूप निघतं. तर हे आपल्या जेवणात असेल तर बऱ्यापैकी आपल्या त्रास कमी होतात असं मला वाटतं. कारण आजी म्हणायची आणि मी त्या गोष्टी सगळ्या पाळते. कारण आपण शरीराकडे लक्ष नाही दिलं तर आपणाला कोण बघणार आहे. घरातली बाई व्यवस्थित असेल तरच घर व्यवस्थित असतं. तर हे घरचं तूप तुम्हीही करा माझ्या अशा ह्या पद्धतीने.